राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताना सोनपावलांनी घरोघरी गौराईंचं आगमन झालंय. पाईपलाईन रोड येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या घरी गौराईंसाठी आकर्षक सजावट केली गेली. महिलांनी गौराईला पारंपरिक आकर्षक सजावट करून विधिवत पूजा केली. संपूर्ण जेवण, नैवेद्य आणि विविध वस्तू गौरींसमोर मांडल्या. हा उत्सव महिलांनी मोठ्या भक्तिभावानं साजरा केलाय. तर या भागातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील पार पडलाय, अशी माहिती दहिवाळ सराफच्या संचालिका अरुणा दहिवाळ यांनी दिली आहे. दहिवाळ यांच्या स्नुषा शीतल आणि पूजा यांच्या संकल्पनेतून गौराईंची आकर्षक सजावट केली गेली. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.